अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनवर एक्स्ट्रा टॅरिफ लावण्याचा निर्णय नव्वद दिवसांसाठी पुढे ढकललाय. अमेरिका चीन टॅरिफची डेडलाईन नऊ नोव्हेंबरपर्यंत वाढल्याचं ट्रम्प यांनी सोशल मीडियाद्वारे सांगितले. अमेरिकेने सध्या चीनवर तीस टक्के टॅरिफ लावलाय. एप्रिल महिन्यात अमेरिकेने चीनी सामानांवर दोनशे पंचेचाळीस टक्के टॅरिफ लावण्याची धमकी दिली होती. चीनने अमेरिकेला प्रत्युत्तर देत आम्ही एकशे पंचवीस टक्के टॅरिफ लावू असा इशारा दिला होता. आता अमेरिका चीनवर इतका मेहरबान काय? अमेरिकेने चीनवर अतिरिक्त टॅरिफ लावण्याचा निर्णय नव्वद दिवसांसाठी पुढे का ढकललाय आणि त्यामागे अमेरिकेची नेमकी कोणती मजबुरी आहे ज्यामुळे त्यांना चीनसमोर थोडं नमते घ्यावं लागते, हे आपण पाच महत्त्वाच्या मुद्द्यांमधून जाणून घेऊया. पण त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा. आता विषयाकडे वळूया. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनवर एक्स्ट्रा टॅरिफ लावण्याचा निर्णय नव्वद दिवसांसाठी पुढे ढकलला. या निर्णयामागे काही ठोस कारण आहेत. भलेही अमेरिका चीनला कितीही धमक्या देत असली तरी काही आकडेवारी आणि कारणं हेच दाखवतात की अमेरिका चीनवर किती मोठ्या प्रमाणात अवलंबून आहे. चीनसोबत व्यापारामध्ये पंगा घेणं अमेरिकेला मोठं नुकसान देऊ शकतं. चला तर ती पाच कारणं कोणती आपण पाहूया. सर्वात पहिलं कारण म्हणजे चीनमध्ये मनुष्यबळ स्वस्त आणि मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे. त्यामुळे कंपन्यांना कमी वेतनांवर कर्मचारी मिळतात. यामुळे प्रोडक्टचा उत्पादन खर्च खूप कमी होतो. ही चीनची सर्वात मोठी ताकद मानली जाते, ज्यामुळे तो कमी किमतीत जगभरात माल विकतो. दुसरं कारण असं आहे की चीनकडे प्रचंड प्रमाणात मॅनपॉवर आहे. भले चीनमधून अमेरिकेपर्यंत सामान पोचवायला वेळ लागत असला तरी चीनची उत्पादन क्षमता आणि बंदराचं जाळं खूप मजबूत आहे. दोन्ही देशांमध्ये स्थापित असलेले व्यापारी मार्ग आणि इन्फ्रास्ट्रक्चर देखील अमेरिकेचं चीनवरील अवलंबित्व वाढवण्याचं एक कारण आहे. तिसरं कारण, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या मते अनेक अमेरिकन कंपन्यांनी चीनमध्ये मोठी गुंतवणूक केली. टॅरिफच्या वादामुळे चीनमधील अमेरिकन कंपन्यांमध्ये चिंतेचं वातावरण झाले. युएस चायना बिझनेस काउन्सिलच्या सर्वेक्षणानुसार दोन हजार चोवीस मध्ये ऐंशी टक्के अमेरिकन कंपन्या चीनमध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करत होत्या, तर आता टॅरिफमुळे हे प्रमाण अठ्ठेचाळीस टक्के पर्यंत घसरले आणि याचा परिणाम अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेवर होऊ शकतो. चौथा मुद्दा असा आहे की दोन हजार एक मध्ये चीनने वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनमध्ये प्रवेश केल्यानंतर अमेरिकन कंपन्यांसाठी चीनचा बाजार खुला झाला. त्यामुळे अनेक अमेरिकन कंपन्यांनी आपलं उत्पादन चीनमध्ये हलवलं. या कंपन्यांनी कारखाने आणि असेंब्लिंग प्लॉट्समध्ये मोठी गुंतवणूक केली, ज्यामुळे अमेरिकेचं चीनवरील व्यापारिक अवलंबित्व वाढत गेलं. चीनमध्ये उत्पादन खर्च आणि कामगाराचं वेतन कमी असल्यामुळे अमेरिकन कंपन्या चीनकडे आकर्षित झाल्या. पाचवं कारण म्हणजे चीनमध्ये कारखाने, पार्ट सप्लाय आणि लॉजिस्टिक हब हे सगळं जवळजवळ आहेत, ज्यामुळे उत्पादन आणि पुरवठा साखळी अधिक कार्यक्षम बनते. अमेरिकेत मात्र ही व्यवस्था विखुरलेली आहे. त्यामुळे अमेरिका कमी किमतीत सामान मोठ्या प्रमाणात चीन आणि मेक्सिकोमधून आयात करते.
या पाच प्रमुख कारणांमुळे हे स्पष्ट होते की अमेरिका केवळ चीनसोबतच्या व्यापार युद्धात आक्रमक भूमिका घेऊन चालणार नाही. चीनवर असलेले व्यापारातील अवलंबित्व आणि अमेरिकन कंपन्यांच्या चीनमधील गुंतवणूक यामुळे अमेरिकेला अनेकदा सावध भूमिका घ्यावी लागते. ट्रम्प प्रशासनाने टॅरिफचा निर्णय पुढे ढकलून एका प्रकारे चीनसोबत व्यापारिक संबंध कायम ठेवण्याचं आणि देशांतर्गत कंपन्यांचं नुकसान टाळण्याचं पाऊल उचलले. दोन्ही देशांमधील व्यापारिक संबंधाची ही गुंतागुंत येणाऱ्या काळातही दोन्ही देशांसाठी महत्वाची ठरेल. तुम्हाला माहिती कशी वाटली व या मुद्द्यावर तुमची प्रतिक्रिया काय, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच माहितीसाठी विषय असा चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.